जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियामची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
P C T infinity.
P C T's infinity. P C T's infinity. P C T's infinity.
Ramakrishna Hari. निर्गुणाचे भेटी या वारी विशेष कार्यक्रमात मी विद्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, वारी ही सकारात्मकतेचं स्वरूप कसं आहे, या वारीमध्ये संपूर्णतः चराचरामध्ये प्रत्येकाच्या मनामनामध्ये कशी सकारात्मकता उत्पन्न करते आणि आपल्या वाईट विचारांना, आपल्यातील नकारात्मकतेला कशी बाजूला सारते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजची ही कथा. ही कथा लिहिली आहे विशाल शिंदे यांनी आणि सादर करती माधुरी.
श्रोते हो नमस्कार. P C T's Infinity ninety point four F एमच्या वारी विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मनापासून स्वागत करते मी माधुरी. आज निर्गुणाचे भेटी या आपल्या वारी विशेष कार्यक्रमामध्ये निर्गुणाच्या भेटीसाठी निघालेल्या दोन आजी आजोबांची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. ही गोष्ट लिहिली आहे विशाल शिंदे यांनी आणि त्याचं वाचन मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि ही गोष्ट मी माधुरी तुम्हाला सांगणार आहे. गोष्ट फार सुरेख आहे. वारी माणसाचं आयुष्य घडवते म्हणजे काय करते याचं अगदी चपखल उदाहरण म्हणजे ही गोष्ट आहे. ऐकूया.
मंडळी, वारीमध्ये भक्त येतो विठ्ठल भेटीसाठी, वारीमध्ये चोर येतो चोरीसाठी, वारीमध्ये घरची कामं टाळणारा आळशी पण येतो, तर सगळी कामं बाजूला ठेवून घरातला कारभारी सुद्धा येतो. वादक येतो, गायक येतो, टाळकरी येतो आणि कलाकार पण येतो. कुणी फिरायला येतं तर कुणी फक्त सोबती म्हणून येतं, तर कुणी फुकटचं जेवायला येतं, तर कोणी वारकऱ्यांना जेवू घालायला येतं, कुणी व्यावसायिक म्हणून येतं तर कुणी भिक्षा मिळेल म्हणून येतं. वारीला राज्या परराज्यातून वारकरी येतो आणि परदेशी नागरिक सुद्धा येतो. असेच असेच एक धडधाकट सत्तरीच्या आसपास असणारे बाबा वारीसाठी आले होते. भर उन्हात ते वारीमध्ये चालत होते. उन्हाची कसलीच झळ त्यांना लागत नव्हती बरं का, कारण या उन्हातच मुलांसाठी ते आयुष्यभर राब राब राबले होते. कडक उन्हामुळे त्यांचा रापलेला चेहरा अजूनच चमकून दिसत होता. डोईवरचा फेटा आणि चेहऱ्यावरल्या सुरकुत्या त्यांना शोभून दिसत होत्या. अंगामध्ये पांढरी बंडी घातली होती त्यांनी, धोतर नेसलं होतं, हातात काठीसुद्धा होती बरं का, पण ती आधारासाठी नव्हती, ती सवयी मूळ सोबत होती. त्यांच्या पायामध्ये धनगरी वहाणा होत्या आणि एक साधी गोंडपाटाची पिशवी खाकेत मारलेली होती. पण आश्चर्य म्हणजे तोंडी हरिनामाचा गजर नव्हता. ते नुसतेच वारीसोबत चालत होते. बहुधा बाबा एकटेच वारीला आले असावेत, सोबत त्यांच्या कुणीच नव्हतं. पुण्यापासून वेगवेगळ्या दिंड्यांमध्ये ते जेजुरीला आले होते. आज इथे पालखीचा मुक्काम होता. रात्र होत आलेली. पावसानेही पाणी शिंपडल्यासारखं केलं होतं, त्यामुळे गारठा थोडा वाढला होता. आजचा मुक्काम मंदिरात करण्यासाठी बाबा मंदिरात आले होते. बाबांनी उपरणं कानफाटाला बांधलं होतं. डोक्यावरचा फटका त्यांनी खाली अंथरूण म्हणून अंथरला होता. अहो, त्यांची राहण्याची सोय नव्हती, कारण बाबांची कोणतीच दिंडी नव्हती. पण तरीसुद्धा बाबा वारीला आले होते. आता राहण्याची गैरसोय होत होती, पण बाबांना खाण्यापिण्याची कमतरता काही भासत नव्हती, कारण वारीमध्ये कधीच कोणी उपाशी राहत नाही. बाबा पहिल्यांदाच वारीला आलेले होते.
पण ते का आले होते? त्यांच्या शेजारी एक खणाची चोळी आणि नऊवारी लुगडं घातलेली, माथी कुंकू नसणारी, तिच्या पायामध्ये जोडवी नव्हती आणि हातात बांगडीसुद्धा नव्हती. विधवा असणारी ही सत्तर वर्षांची आजी एकटीच शेजारी असणाऱ्या सतरंजीवर बसली होती. बाबांची आणि आजीची ओळख नव्हती बरं का. दोघंही शांतच होते. रात्र चढू लागली. आजीने तिच्या पिशवीतून स्वेटर काढून घेतला. ह्या ह्या गणपतीच्या मंदिरात विसाव्यासाठी अजून वीस एक वारकरी होते. दिवसभर सगळे चालून चालून थकले होते आणि झोपी गेले होते. समोर असणाऱ्या टेम्पोत कोणती तरी अभंगाची सीडी लावलेली होती. शब्द फार समर्पक होते. पुंडलिकाने काय केले देवा, माय बाप राबवले देवा. हा भक्त पुंडलिकाचा अभंग पुसट ऐकू येत होता. तो अभंग ऐकून बाबांच्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि आजीने ते नेमकं हेरलं. पण आजी काही बोलली नाही. आजोबांकडे पाहता पाहता आजीच तिच्याच आठवणीत गेली. तिचा नवरा सुद्धा डोक्यावर असा फेटा घालत असे. रंगाने उजळ होता, पण अंगकाठीने दिसायला बाबासारखाच. आजीच्या सुनेचं आणि आजीचं काही पटत नव्हतं आणि मुलगा सुद्धा तिच्याकडे लक्ष देत नव्हता. घरच्या कटकटीला कंटाळून ही आजी वारीला आली होती. काही वेळ शांत बसलेल्या आजीने शांततेचा भंग करत बाबाला विचारलं, काय बाबा, तुम्ही कंच्या गावचं अन एकटंच आलं होय वारीला? तंद्री मोडल्यासारखं बाबा आजीकडे पाहत पुटपुटले, हा, मी एकटाच आलो आहे, चाकणावरून आलोय. आजी, तुम्ही कंच्या गावच्या? म्या सासवडची हाय अन मी आपण एकटीच आली हाय. पर बाबा हसव का गाडीत होता? बाबा उगाचच कानावरचं उपरणं कसत बोलला, समधी माझ्या खर्माची फळं हायत. हाय तरी कोण माझं घरामंदी? त्या कोरोनामध्ये बायको गेली. माझ्या मनात विचार आला, आपण गेल्यावर पोरा बाळांना त्रास न ग, दोघा भावात भांडण न ग, म्हणून जमीन दिली दोघांच्या नावावर करून. आवंढा गिळत आणि डोकं हलवत बाबा बोलले, पर ती पोराचं. आणि पुन्हा बाबाच्या डोळ्यात पाणी आलं. पुढचे शब्द बाबांच्या तोंडात घुटमळले. थोडा वेळ थांबून आजीनं पुन्हा विचारलं, काय झालं पोरासनी? अगं आजी, पोरांनी चांगलं पांग फेडलं, वाटण्या घातल्या, आपापली घरं बांधली, पण मला सांभाळाया कुणीच तयार नाही. ह्या म्हाताऱ्याला त्याच्या दोघांच्याही घरात जागा नाही. लय घातकी निघाली पोर. पुण्यांदा त्यांची तोंड बघायची माझी इच्छा नाही. ह्या वारीतच मरण आलं म्हणजे एकदम झाक होईल बघ. अगो घरी जाण्याची वासनाच राहिली नाही, त्यामुळे डोळ्यात पाणी आलं होतं. रक्ताचा पाणी करून पोरा पोसली म्या, शिकवली, कामधंद्याला लावली. त्यांना आता माझी गरज नाही बघ. उलट माझ्या फोटूला हार घालायची वाट पाहत्यात. बाबाला हुंदका आवरला नाही. उपरण्याने डोळे पुशीत बाबा अश्रू गाळू लागले. आजीने पिशवीतून पाण्याची बॉटल काढली आणि बाबाला देत म्हणाली, अरे घराघरात मातीच्या चुली. अरे म्या सुद्धा रोजंदारी करून एकुलत्या एका मुलाला शिकवलं. माझं धनी पण हमाली करायचं. दोघांनी लई कष्ट केले. पोरगा शहरात गेलं, तिकडंच राहिलं. मुलानं कामातल्या एका मुलीशी या कोरोनाच्याच कालामध्ये लग्न केलं. याचा बाप वारला म्हणून वर्षाच्या आतच लग्न केलं. गावाकडचं घर पडलं. जागा अशी आम्हाला नव्हतीच, होतं फक्त घर आणि ते बी कुडाच्या भिंतीचं. आम्ही कष्ट केलं फक्त मुलाला शिकवण्यासाठी. माझं धनी गेल्यानंतर गावात होतं तरी कोण माझं, म्हणून म्या गेले मुलाबरोबर शहरात. पण सुनेला अडचण झाली. नातवंडांचा मुका सुद्धा घ्यायची चोरी झाली बघा. लई किळस येते सुनेला माझी. दिसभर एकाच खोलीत बसू वाटत नाही. मुलगा घरी नसतो आणि सून घरी असती, पण एक सबूत सुद्धा बोलत नाही माझ्याशी. उलट मुलालाच कुरकुर कुरकुर करत असती, मला गावाला नेऊन सोड म्हणून. माझ्या ते लक्षात येऊ लागलं होतं, पण काही बोलता येईना र.
मग दिल ते दोन घास गप खात होतीये. मुलाचं सुनं पुढं काही चालत नाही. अरे पंधरा दिवसाखाली भांडणात राखी लोटून घेतला अंगावर तिनं. पोराचं काय बी चाललं नाही बघ, आणि पोराला त्याचं काही वाटलं बी नाही. मीच विचार केला, माझ्यामुळं त्यांच्या संसारांची राग रांगोळी न ग. म्हणून पोराला म्हणलं येते जाऊन वारीला, आणि आले बघा एकटीच. सांगता सांगता आजीला रडू आवरलं नाही. पदराने डोळे पुशीत आजी शांत झाली. बाबाला पण आजीची कहाणी ऐकून फार वाईट वाटलं. आजीच्या दुःखापुढं बाबाला स्वतःच्या दुःखाचा विसर पडला. दोघं सुद्धा काही वेळ शांत बसले आणि आपापल्या अंथरुणावर झोपी गेले. दिवस उगवायला अजून बराच वेळ होता, पण वारकरी लवकर उठले होते. मग बाबा पण उठले, पण मंदिरात त्यांना आजी कुठंच दिसली नाही. बाबा बाहेर आले, आजी नव्हती. दूरवर त्यांची नजर शोध घेत फिरत होती, पण आजी दिसलीच नाही. काही काळ शोध घेतला, पण आजीची गाठ काही पडली नाही. मग बाबा पण पुढच्या तयारीला लागले. पाल मोडली, तंबू गुंडाळले, टेम्पो वारीच्या आधी पुढच्या गावी निघाले. तसे बाबा चूळ भरून मंदिरात आलेला चहा पिऊन प्रातःविधी उरकून पुढच्या गावाला चालायला लागले. काही काळ चालल्यानंतर वारीचा पहिला विसावा आला. सगळे स्थानिक पालखीचं दर्शन घेऊ लागले आणि वारकरी नाश्ता करायला बसले. आजोबा एका दुकानाच्या पायरीवर बसून खिचडी खात होते. पालखी वाल्ह्याला विसाव्यासाठी जाणार होती. पालखी पुन्हा निघाली. ग्रामस्थ दुतर्फा केळी वाटत होते. आजोबांनी दोन केळी घेतली, एक खाल्लं आणि एक पिशवीत ठेवलं. अजूनही त्यांच्या डोक्यात आजीचेच विचार चाललेले होते, पण आजी दिसायला काही तयार नाही. दुपारचं जेवण झालं आणि पुन्हा वारी निघाली. पुढल्या गावात संध्याकाळी विसावा झाला. बाबा मंदिराच्या व्हरांड्यात बसले होते. डोक्यावरचा फेटा अलगद काढून त्यांनी खाली ठेवला. स्थानिक गावामधली तरणी पोरं वारकऱ्यांना चहा आणि पार्लेची बिस्किटं वाटत होती. इतक्यात बाबांचा शोध थांबला. डोक्यात चाललेले विचार थांबले आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला, कारण त्यांना चहा आणून देणारी आजी होती. आजी बाबांना पाहून म्हणाली, काय बाबा, बरे हाय ना व? बाबा आनंदाने हो म्हणाले आणि त्यांनी आजीला विचारलं, बरं आजी, तुम्ही कुठं गेला होता? मी शोधलं की तुम्हाला बरीच, पर तुम्ही काय दिसलाच नाही दिसभर.
अव गेले होते ॲम्ब्युलन्स पाशी डॉक्टरकडं. रातच्याला लई थंडी भरून आली होती बघा. गोळ्या घेऊन एका दिंडीच्या टेम्पो सोबत आधीच या गावी आले आणि म्या निघाले तेव्हा तुम्ही झोपला होता, म्हणून मग म्या उठवलं नाही. बाबाने काळजीने विचारलं बरं का, आता बरं हाय न व? आजी हसत म्हणाली, बरं हाय की आता, एकदम ठणठणीत हाय. बाबाला पण बरं वाटलं. ह्यावेळी वाल्हे इकडून आजी आणि बाबा सोबत निघाले. एका दिंडीत सोबत चालू लागले. आज सोबतच सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण पण केलं. सुखदुःखाच्या बऱ्याच गप्पा गोष्टी दोघांमध्ये झाल्या. जणू काही ते एकमेकांना खूप वर्षांपासून ओळखत होते. अशाच पद्धतीने वारीमध्ये चालत होते. दोघेही समदुःखी होते. आजीचा बाबा वारला होता आणि बाबाची आजी. एकमेकांची काळजी घेणारे त्यांचे सोबती या जगात आता नव्हते. पण नकळत ह्या वारीमध्ये बाबांची काळजी आजी आणि आजीची काळजी बाबा घेत होते. वाटेत नीरा नदीकाठी माऊलींचं स्नान झालं आणि पालखी लोणंद गावी येऊन पोहोचली. बाबा आणि आजी दोघेही थकले होते. दोघांनी विश्रांती घेतली आणि नेहमीप्रमाणे सकाळी लवकर वारी निघाली. लवकर उठून बाबा आणि आजी पुन्हा चालायला लागले. आता पुढे पहिलं रिंगण येणार होतं. एक उभं आणि एक गोल रिंगण. जेवणाच्या पूर्वी दोन रिंगणं आणि जेवण झाल्यानंतर दोन रिंगणं आणि दोन्ही रिंगणं संपल्यानंतर उडीचा कार्यक्रम होणार होता. तो अभूतपूर्व सोहळा आजी आजोबा पहिल्यांदाच पाहत होते. सबंध पालख्या दिंड्या विठ्ठल नामस्मरणामध्ये रंगून गेल्या होत्या. आजी आणि बाबांना ते रिंगण पाहून धन्य धन्य झाल्यासारखं वाटत होतं. आता पालखी विसाव्यासाठी तरडगावला येऊन पोहोचली होती. दोन चार दिवसात एकमेकांशी त्यांचं चांगलं पटायला लागलं होतं. आता ते वारीत चालत होते, भजनही म्हणत होते. अहो, एकदा तर त्यांनी सोबत फुगडी सुद्धा खेळली. दोघांनाही आपल्या सांसारिक दुःखाचा पुरता विसर पडला होता. हे दोघांसाठी चांगलंच होतं. बाबा आजीची काळजी घेत होते. काय हवं नको ते पाहत होते. आजीने सुद्धा सकाळी बाबाची बंडी धुवून वाळवून दिली होती, तर बाबाने आजीचं धुतलेलं लुगडं पिळायला मदत केली होती. ज्या प्रकारे रुक्मिणी चंद्रभागेच्या तीरावर धुणं धुवायला जाते आणि विठ्ठल तिला कपडे घासण्याचं आणि पिळण्याचं काम करायला लागतो ना, अगदी तसंच.
चंद्रभागेच्या पात्रामध्ये सोनियाचा विळा, रुक्मिणी धुणं धुते देव विठ्ठल देतो पिळा, किंवा रुक्मिणी धुणं धुते देव घसाऱ्याला बस, दोघांच्या प्रीतीचं चंद्रभागेला हसू येतं, अशी परिस्थिती. बाबा आणि आजीचा जणू काही हा नित्यक्रम झाला होता. गुण्या गोविंदाने त्यांची वारी चालली होती. ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत वारी फलटणला निघाली. एका तालासुरात वारकरी एक पाय पुढे तर कधी एक पाय मागे, तर कधी स्वतःभोवती गोल गोल फिरत, तर कधी उंच उंच उडी मारत हरिनामाचा जयघोष करत होते. वारी नामस्मरणात बुडून गेली होती. बरड, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भेंडी शेगाव असा मुक्काम करत करत पालखी वाखरे इथल्या शेवटच्या रिंगणापर्यंत येऊन पोहोचली होती. आजी आणि बाबाला काही दिवसांची त्यांची सोबत आता हवी हवीशी वाटत होती. सगळे वारकरी विठ्ठल भेटीसाठी आतुरले होते. पंढरपूर जवळच आलं होतं. पण बाबा आणि आजीला ही वारी संपूच नये असं वाटत होतं. विठ्ठल भेट तर होणार होती, पण त्यांची ताटातूट सुद्धा होणार होती याची चिंता त्यांना सतावू लागली. ही वारी अशीच मरेपर्यंत चालू राहावी असं त्यांना वाटत होतं. वाखरीचं अद्भुत रिंगण झालं आणि ते रिंगण पाहून आजी आजोबांना धन्य वाटलं. पण आज वाखरीच्या या मुक्कामामध्ये आजी आजोबा एक दुसऱ्याशी फार बोलत नव्हते. दोघेही थोडेसे नाराज दिसत होते. कारण स्पष्ट होतं, त्यांची ताटातूट जवळ आली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी वाखरी इथून पालखी पंढरपूरकडे निघाली. ज्ञानोबा माऊली, निवृत्तीनाथ, एकनाथ महाराज, कबीर या सगळ्यांच्याच पालख्या वाखरीला एकत्र झाल्या. एकादशीच्या आदल्या दिवशी वारी पंढरपुरात आली. आजी आजोबा एका धर्मशाळेत वास्तव्यासाठी राहिले. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे उठून दर्शनाला रांगेत उभे राहिले. त्यांनी दोघांनी सोबतच विठ्ठलाचं दर्शन घेतलं. दोघांच्या मनात एकच गोष्ट सतावत होती, दोघांची होणारी ताटातूट. कळत नकळत त्यांनी दोघांनीही विठ्ठलाकडे साकडं घातलं होतं. देवा देवा, वारी संपूच नये आणि आमची ताटातूट होऊच नये.
समाजाची असंख्य बंधनं त्यांच्यावर. आजी विधवा तर बाबाची बायको वारलेली, तरीसुद्धा त्यांना एकमेकांसोबत राहायचं होतं, अजून थोडा वेळ सोबत घालवायचा होता. त्यांच्या लक्षात येत नव्हतं की त्यांचं एकमेकांवर प्रेम जडलंय, त्यांना सोबतीची गरज आहे. पण जे काही होतं ते दोघांच्या फायद्याचं होतं. ह्या नात्याला काहीही नाव नव्हतं. दर्शन झाल्यानंतर ते चंद्रभागेच्या तीरी येऊन बसले आणि दोघांमध्ये संवाद झाला. बाबा आजींना म्हणाले, आजी, म्या तुमच्यापासून एक गोष्ट लपवली होती. ही शेवटली वारी करण्याचा माझा विचार होता. ही वारी झाल्यानंतर म्या माझं आयुष्य संपवणार होतो. आजी पण बाबांना म्हणाली, आव तुमच्यापासून बी म्या एक गोष्ट लपवली आहे की मी बी ही शेवटची वारी करणार होते. मला या जगण्यात काही रस राहिला नव्हता, पर आता मला जगायचंय, जगण्याची इच्छा आहे. ह्या वारीचा अनुभव पुन्हा पुन्हा घ्यावासा वाटतोय. बाबा, दर सालाला तुझ्यासोबत वारी करायचा विचार आहे माझा. बाबा आजीला म्हणाले, आजे, अगं तू माझ्या मनातलं बोलली बघ, मलाही तुझ्यासोबत वारी करायला आवडल. दोघंही एकमेकांकडे पाहत राहिले. काही क्षण दोघांचाही संवाद झाला नाही. दोघांनी एकमेकांच्या भावना ओळखल्या होत्या. चंद्रभागेच्या त्या काठावर जणू काही विठ्ठल रखुमाईच एकमेकांना भेटले होते. मंडळी, हे आजी आजोबा पुन्हा पुढल्या वारीत एकत्र भेटतील का की एकमेकांसोबतच राहतील माहीत नाही. पण एवढं मात्र खरं आहे की कोणताच वारकरी कधी आत्महत्या करत नाही. वारीमधली सकारात्मक ऊर्जा घेऊन जाणारा हा वारकरी वर्षभर पुढल्या वारीची वाट पाहत असतो. आणि म्हणूनच ही वारी आपल्या आयुष्याला, आपल्या जगण्याला संजीवनी देते असं म्हणतात. श्रोते हो, निर्गुणाचे भेटी या कार्यक्रमामध्ये आज आपण विशाल अंजना सर्जेराव शिंदे यांनी लिहिलेली ही अत्यंत सुंदर अशी गोष्ट ऐकलेली आहे. गोष्ट आपल्याला आवडली असेल तर आम्हाला जरूर कळवा आणि ऐकत रहा पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचा Infinity Community Radio ninety point four F एमवर. नमस्कार. रामकृष्ण हरी.